नराचे नित्य ऐतना या लागी नावे नारायणा जगद्गुरु जनार्दना अनन्य नमना पै माझे.
पहा, त्या ठिकाणी गजेंद्र महाराज भगवान विष्णू परमात्माला साष्टांग नमस्कार करतात. मस्तक हे पायावरी या वारकरी संतांच्या श्री संतांचे माथा चरणावरी साष्टांग हे करी दंडवत. या गरुडानं ज्यावेळेस आणि भगवान विष्णू परमात्माना दुरून येत असताना पाहिलं त्यावेळेस साष्टांग प्रणिपात केला.
भूता संसार निगुती भूता जन्म मरण प्राप्ती विद्या विद्या गती भगवन मूर्ती नमस्ते.
भगवंता भगवंता, संपूर्ण विश्वाचा सांभाळ करणारे आपण आहात. विश्वाची उत्पत्ती तुमच्यापासूनच होते. अशा विश्वाची उत्पत्ती करणाऱ्या भगवान परमात्मांना मी साष्टांग आणि नमस्कार करत आहे.
वैराग्यानी ऐश्वर्या औदेत ज्ञान औदर्या श्री अनुवादे यश कार्या तया नमस्कार भगवंता.
जे भगवान परमात्मा षड ऐश्वर्य संपन्न आहेत, गतिर्भर्ता प्रभू साक्षी निवास शरणम सुरात प्रभव प्रलय स्थानम निदानम बीजमव्ययम. सर्व भगवान परमात्मा जे आहेत बरं का, त्यांना मी साष्टांग वंदन करतोय. आणि षड ऐश्वर्य संपन्न ऐका यशस्वी औदार्य ज्ञान वैराग्य ऐश्वर्य हे साही गुण वर्य वस्ती जेथ, अशा भगवंताला मी साष्टांग वंदन करतो असे आणि गजेंद्र महाराज बोलतात.
ऐकता गजेंद्राच्या अर्थवचना स्वय गरुडासना सोडुना सरोवरी उडी घालुना आला भगवाना कृपाळू.
पहा, त्या ठिकाणी तू संसार श्रांताची माऊली अनाथ जीवांची सावली अमुते किर प्रसवली तुझीच कृपा. खरोखरच भगवान परमात्मांचा धावा केला गरुड महाराजांनी. भगवान परमात्माने त्या ठिकाणी गरुडाला वेगानं चल, वेगानं चल, उशीर होतोय, गजेंद्राचा पाय रक्तबंबाळ झालाय गरुडा, असं गरुडाला खूप आव्हान केलं. परंतु गरुडाची गती काही त्या ठिकाणी परिपूर्ण होत नाही. गरुडावरतून भगवान विष्णू परमात्माने उडी घातली आणि गजेंद्राचं संरक्षण करण्यासाठी भगवान परमात्मा तातडीनं धावले.
चक्रे हाणून या नकरा चक्रधारे फोडिले वक्त्रा मगर मिठी अति दुस्तरा, नक्र गजेंद्रा सोडिना.
हा जो असणारा नक्र आहे तो हो गंधर्व होता मागच्या जन्मातला आणि या गंधर्व रूपी हा जो असणारा नक्र आहे म्हणजे त्याला सुसर म्हणू आपण. या सुसरीनं गजेंद्राचा म्हणजे इंद्रद्युम्न राजा मागच्या जन्मातला त्याचा पाय पक्का पकडलेला होता. भगवान परमात्मांना ती किव आली आणि किव आल्याच्या नंतर या नकराच्या मुखातून आपल्या गजेंद्र नावाचा जो भगवत भक्त आहे त्याचा त्या ठिकाणी उद्धार केला पाहिजे, पायाची सुटका केली पाहिजे. हा पक्की मिट्टी बसलेली, ती मिट्टी काही सुटत नाही. एकदा का एखाद्या पालीच्या सपकेमध्ये एखादा जर चिलट किंवा पाकोळी जर सापडली तर पालीच्या तोंडातून कितीही ते पाकोळी वळण्याचा प्रयत्न केला तरी नाही बरं का. तसं पाल रूपीच हा जो असणारा आणि नकर आहे, नकराच्या मुखामध्ये या गजेंद्राचा आणि पाय सापडलेला आहे, तो काही ढिल्ला होत नाही. लागलीच भगवान परमात्माने आपल्या हातातलं सुदर्शन काढलं आणि हा जो असणारा नकर आहे ज्याला आपण मगर म्हणतो त्याच्या बरोबर तोंडावरती आणि निशाण साधलेला आहे. काय झालं नकराच्या तोंडाचं?
लागता श्रीहरीचे चक्र, रुधिरे नाला तो नक्रा, तरी न सोडी गजेंद्र दृढ वैरा द्विज शापे.
भगवान श्रीकृष्ण परमात्मांच्या हातातलं सुदर्शन चक्र भगवान परमात्माने संश्री सोडलं आणि सोडल्याबरोबर हे जे असणारं सुदर्शन चक्र आहे ते या चक्रानं हा जो असणारा नक्र ज्याला आपण सुसर म्हणतो त्याचं तोंड अगदी पूर्ण फुटलेलं आहे. करवतीनं जसं एखादं लाकूड कापावं तशा प्रकारचं त्याचं तोंड आणि त्या ठिकाणी छिन्न विच्छिन्न झालं, संपूर्ण रक्तबंबाळ झाला हा जो असणारा नक्र असणारा. परंतु एवढं रक्तबंबाळ तोंड झाले तरी पण मिठीमध्ये जो काही या गजेंद्राचा पाय धरलेला आहे तो मात्र सोडायला नाही. काय करतात भगवंत?
बाप कृपाळू भगवंता, दोही तळी घालोनी हात, जरा बाहेर अकस्माता काढिले त्वरिता भगवंते.
भगवान परमात्माला दया आली आणि दयाळू कृपाळू अंतकरणानं भगवान विष्णू परमात्माने त्या पाण्यामध्ये जे काही गंडकी सरोवर होतं त्या सरोवरामध्ये भगवान परमात्मा स्वतः आत उतरले. हा जो असणारा गजेंद्र आहे त्या गजेंद्राला दोन्ही हातानं पकडलं आणि जसं एखादं लहान बालक एखादी त्याची आई उचलून अलगद वर उचलते तशा प्रकारे भगवान विष्णू परमात्माने गजेंद्राला वर उचलून धरलेला आहे. काय करतात भगवंत?
लागता भगवंताचा हात, दोघे जणाती उद्धता, तेही झाले शापून मुक्त, भाग्यवंता समभाग्ये.
शांतिब्रह्म नाथराय वर्णन करू लागले की ज्यावेळेस भगवान विष्णू परमात्माने गजेंद्राला तो स्पर्श केला, हस्तस्पर्श झाला, अमृत हस्त आहे भगवान परमात्मांचा आणि अमृत हस्ताचा हाताचा ज्यावेळेस स्पर्श गजेंद्राला झाला त्यावेळेस तोच स्पर्श त्या सुश्रीला पण झाला बरं का, आणि दोघांचाही त्या ठिकाणी उद्धार झाला. कसा उद्धार येतो? पुनरपि जननम पुनरपि मरणम पुनरपि जननी जठरे शयनम. पुन्हा जन्मायचं आणि पुन्हा मृत्यूला सामोरं जायचं, हे जे दुःख आहे संसार दुःख मुळ चोहीकडे इंगळ, विश्रांती नाही कोठे रात्रंदिवस तळमळ. हा जो असणारा संसार आहे, प्रपंच, जन्म मरण याच्यातून मुक्तच दोघेही झालेले आहेत. काय करतात भगवान?
विमानी देखती सुरवरा, भूतळी पाती ऋषीश्वरा, गगनी देखती खेचरा, गजेंद्र नकरा उद्धारणा.
हा गजेंद्र आणि हा जो असणारा सुसर नकर आहे, या दोघांचं आतापर्यंत प्रचंड जे असणारं भांडण चाललेलं होतं, युद्ध चाललेलं होतं, 1000 वर्षापासून चाललेलं होतं, हा भयंकर धडपड चाललेली होती. या गजेंद्राच्या 1000 पत्न्या, एवढा मोठा परिवार गजेंद्राला वाचवण्याचा प्रयत्न करत होता, परंतु आतापर्यंत गजेंद्राला वाचवणं शक्य झालं नव्हतं. 1000 पत्न्या, सहस्र पत्न्या या गजेंद्राला होत्या, परंतु त्या ठिकाणी पिकलं पान आहे, केव्हा न केव्हा ते गळणारच आहे. आता सोडून द्या पोरांनो त्याचा जो असणारा विषय, चला आपापला आता दोन दोन घास खा. दोन दोन घास खात नाहीत लोक, 200 200 खात येते. हा, पण ते चला आता खूप दिवसाचे भुकेलेले आहेत, रात्रीच आणि त्या ठिकाणी म्हातारं गेलं होतं, परंतु आता 4 वाजलेले आहेत, आता दोन दोन घास खा चला. असं ज्या वेळेस आणि गजेंद्राच्या पत्न्याने आपल्या मुलांना सांगितलं त्यावेळेस सर्वांनी सोडून दिलं, परंतु भगवान परमात्मांचा धावा केला. कोठे गुंतलासी द्वारकेच्या राया, वेळ का सखया लाविला, दीनानाथा ब्रिद सांभाळे आपुले नको पाहू केले. या अनुषंगानं आणि भगवान परमात्मा त्या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. दोघांचाही उद्धार आहे. कशा प्रकारे उद्धार करतात ऐको.
भगवंत कृपा करुणा, दोघे बाहेर अनुना, गजेंद्रा विमानी घालुना, श्री भगवान निघाला.
भगवान विष्णू परमात्माने लागलीच त्या ठिकाणी विमान बोलवलेलं आहे. स्वर्गातून म्हणजे वैकुंठ भुवनातून त्या ठिकाणी विमान आलेलं आहे. विमानामध्ये गजेंद्राला त्या ठिकाणी स्थानापन्न केलेलं आहे. प्रत्यक्ष आणि सुमनांची सुंदर अशा प्रकारचे कमल पुष्पांची त्या ठिकाणी सेज आहे आणि या सेजेवरती भगवान विष्णू परमात्माने स्वतःच्या हाताने आपल्या भक्ताला गजेंद्राला त्या विमानामध्ये आसनावरती बसवलं आणि विमान आता टेक ऑफ करू लागलेले, विमान उडतंय आणि उडत असताना नकर काय बोलतो?
जाता देखो नी भगवंता, नक्र गद गदा हसता, त्यासी श्री हरी पुसता, हास्य किमर्था तुझ आले.
पहा, त्या ठिकाणी ज्यावेळेस गजेंद्राला, फक्त एकट्या गजेंद्राला घेऊन भगवान विष्णू परमात्मांचं विमान अगदी उड्डाण करू लागलेले, त्यावेळेस हा जो नक्र आहे सुसर त्या ठिकाणी खदखद हसू लागलेला आहे. भगवान परमात्मांना हा नक्र बोलतोय, ए देवा, अरे संपूर्ण विश्वाचा जे जे भेटे भूत ते ते मानिजे भगवंत, हा भक्ती योग निश्चिंत जाण माझा. हे सगळं सांगायचंच आणि बोलायचंच का? आणि संपूर्ण जगाला फक्त शिकवायचंय काय? आणि आपण मात्र चुकीने चालायचं हे मला पटलेलं नाही. म्हणून तो नक्र त्या ठिकाणी खदखद हसू लागलेला आहे. भगवान परमात्मा पाहतात.
सर्व भूती हरी समाना, गरजती वेदशास्त्र पुराणा, त्या तुझ पाशी विषमपणा आजी संपूर्ण देखिले.
माऊली महाराज, माऊली महाराज, तो जो असणारा नक्र आहे सुसर, तो भगवान विष्णू परमात्माना म्हणतोय, भगवंता उगचच आम्ही सर्वांनी गावं का तुझं नाव? समचरण सरोजम सांद्र नीलांबुदाभम जगन्निहित पाणी मंडनम मंडनानाम तरुण तुलसीमाला कंदरम कंजनेत्रम सदैव धवलहासम विठ्ठलम चिंतयामी. हे समचरण दृष्टी विटेवरी साजरी. हा, हे फक्त म्हणायचंय काय, परंतु तुमची समचरण दृष्टी नाही, तुम्ही विषम आहात. कारण की भक्ता राखे पायापासून दुर्जनासी संवारी. हा, माझ्याकडून काय अपराध झाला? अहो तुमच्या भक्ताचा पाय धरला होता ना, यालाच म्हणायचं का? संत चरण रज लागता सहज वासनेचे बीज जळूनी मग राम. हे काय फक्त म्हणायचंच काय? भगवान परमात्मा आणि त्या ठिकाणी हसू लागलेला आहे. भगवान परमात्मा काय बोलतात?
उद्धरिले गजेंद्रा ते मज का उपेक्षिले येते, यांची देखो विषमते ते अत्यद्भुत हसिनलो.
मला अतिशय हसू आलं. भगवान परमात्मा विचारतात की अरे नकरा, ए सुसरी, का हसतेस तू या ठिकाणी? त्यावेळेस ती सुसर उत्तर देते, भगवान परमात्मा तुम्ही संपूर्ण जगाचे पालक आहात, तुम्ही सर्वांच्या वरती समदृष्टी आहे तुमची, विषमता अजिबात पाहायला मिळली नाही आजपर्यंत, परंतु मला मात्र या ठिकाणी खालीच ठेवलंय आणि तो गजेंद्र त्याला मात्र तुम्ही त्या ठिकाणी विमानामध्ये बसून, फुलांच्या पाकळीवरती बसून, आसनावरती बसून वैकुंठाला चालवलेलं आहे. मला इथंच ठेवायचंय का? हा, ही का तुमची समदृष्टी आणि ही का तुमची समानता? अशा प्रकारे आणि हा जो असणारा नक्र भगवान विष्णू परमात्माना बोलतोय, भगवान परमात्मा ऐकून घेऊ लागले.
हरी स्वमुखे सांगे आपण, गजेंद्र केले माझे स्मरणा, पाप पुण्या निर्धारणा उद्धारणा पावला.
भगवान विष्णू परमात्मा नकराचं जे उत्तर प्रश्न होता त्या प्रश्नाला उत्तर देऊ लागले की नकरा, अरे हा जो असणारा गजेंद्र आहे, या गजेंद्रानं माझं नामस्मरण केलं.
50 चालू आहे.
त्याचप्रमाणे माझं नामस्मरण करत करत हा जे असणारे कमल पुष्प आहे ते सोंडेमध्ये घेतलं आणि जिथं का मी वैकुंठाच्या ठिकाणी होतो तिथपर्यंत ते कमल पुष्प भिरकावलं, ते माझ्यापर्यंत पोहोचलं.
50 झाले 50.
यथा माम प्रपद्यन्ते तांस्तथैव भजाम्यहं मम वर्तमानो वर्तन्ते मनुष्या पार्थ सर्वशः. एरवी तरी पाही जे जैसे माझी ठाई भजती तया मी तैसाची भजे. काय अरे हा जो असणारा आणि गजेंद्र आहे, या गजेंद्रानं माझं अहोरात्र नामस्मरण केलेलं आहे. ओम विश्वम विष्णुर्व षटकारो भूत भव्य भवत प्रभो, हे असं संपूर्ण चिंतन या गजेंद्रानं केलेलं आहे. म्हणून गजेंद्राचा उद्धार करतोय नकरा.
तुझे झालिया दर्शन माझे पाप नव्हे शिना, पाप बळे म्यापना श्री भगवान जिंकिला.
पहा त्या ठिकाणी नकर बोलू लागलाय, सुसर बोलते भगवान परमात्माना की रूप पाहता लोचनी सुख झाले ओ साजनी, तो हा विठ्ठल बरवा तो हा मा. हे म्हणायचंय का भगवंता, मी तुम्हाला प्रत्यक्ष पाहिलेले आणि ज्यांना तुम्हाला प्रत्यक्ष पाहिलेलं आहे त्याचे आतापर्यंत तुम्ही उद्धार करत आलेला आहे. मलाच बाजूला सोडायचंय का? मला सोबत घ्यायचं नाही का? नाहीतर मी फिर्याद दाखल करतो, कंप्लेंट दाखल करतो तुमच्यावरती. नक्की सुप्रीम कोर्टामध्ये गेल्याशिवाय राहणार नाही आणि तिथं मॅट मध्ये जाऊन तुमच्या विरुद्ध निकाल आणल्याशिवाय राहणार नाही. भगवान परमात्माना चॅलेंज कोण करतय? हा जो असणारा नकर करतोय. भगवान परमात्मा अगदी त्या ठिकाणी स्तब्ध झालेले आहेत.
तुझे निनामे पाप निर्दाळे, तुझे नि देखिल्या पापना डळे, माझे पाप बेने हरिपळे, म्या जिंकिले गोविंदा.
तर त्या ठिकाणी भगवान परमात्मा तुमचं नामस्मरण एवढं आणि जाज्वल्य आहे की नाम संकीर्तन हा विषय जर कानावरती जर पडला तर त्या ठिकाणी जड जीवांचा उद्धार होतो, अशा प्रकारची आतापर्यंत ख्याती आहे. मग हा जो असणारा